Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मागील वर्षी लेझिम खेळण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून बाडे येथे राहणाऱ्या यतिराज लिंबाजीराव पांढरे या युवकास दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी अक्षय कोळेकर, ज्ञानेश्वर कोळेकर आणि नागेश कोळेकर यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. यावेळी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंके यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
वास्तव्यास असलेल्या यतिराज लिंबाजीराव पांढरे वय 30 यास पूर्वी एक वर्षापूर्वी लेझिम खेळण्याच्या झालेल्या भांडणाच्या कारणावरून या गुन्ह्यातील आरोपी अक्षय ज्ञानेश्वर कोळेकर, ज्ञानेश्वर कोळेकर आणि नागेश ज्ञानेश्वर कोळेकर सर्व राहणार तोडकरी वस्ती बाळे यांनी दगडाने व हाताने मारहाण करून.
या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस नाईक मस्के हे करत आहेत.